नमस्कार सखीनो, मी Alka Babar माझ्या Annapurna या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. हात पाय नसतानाही कशी केली पंढरीची वारी हे आज आपण विठ्ठल भक्त कुर्मादास यांच्या कथेतून पाहणार आहोत. एकदा कीर्तन चालू होतं आणि कुर्मादास आपल्या आईला आ-, हाक मारतो, आई ए आई, कीर्तनाची वेळ झाली, चल लवकर कीर्तन. आई म्हणते, रोज कीर्तन कीर्तन, गुडघ्यापासून पाय नाही तुला, कोपरापासून हात नाही तुला, कोण नेईल रोज तुला कीर्तनाला? बरं बर तू लहानपण नाहीस, बावीस वर्षाचा झालास, आता माझ्या हातून तुला उचलून नेणं जमणार नाही. कुर्मादास आईला म्हणतो, आई खरं आहे तुझं, मी बावीस वर्षाचा घोडा झालो, पण तुझ्या काही उपयोगाला आलो नाही. माझ्या पित्यानं झुरून झुरून प्राण सोडला. आई मी बिन हाताचा बिन पायाचा, माझा काय ग दोष? आई आजचा दिवस कीर्तनाला मला घेऊन चल, आजचा दिवस, उद्या नाही म-, म्हणणार आई, आज एक दिवस घेऊन चल, मी तुला उद्यापासून बोलणार नाही, आजचा दिवस उद्या नाही म्हणणार. आईचे डोळे पाणावले आणि आईला वाईट वाटलं. आई कुर्मादासाला पाठीवर घेऊन गेली आणि आई पाठीवर घेतलं, मांडीपासून पाय नाही, कोपरापासून हात नाही, असा तिचा पुत्र होता. कमरेला लंगोटी, गळ्यात तुळशीची माळ, कपाळी टिळा. सातशे वर्षापूर्वी पैठणात वाळवंटात कीर्तन चालू होतं भानुदास महाराजांचं. भानुदास महाराज नाथ महाराजांचे पंजोबा. भानुदास महाराजांचे कीर्तन चालू आहे. आईने आणून सोडलं. वाळवंट माणस-, माणसानी भरून गेलाय, चालता येत नाही. माणसातून रस्ता काढत पोटावर फरफटत फरफटत समोर आला. ज्यांना कीर्तन ऐकायचं आहे त्यांनी अगोदर यावं, पुढे बसावं. कीर्तनाला जाऊ, जाऊन जागा पकडा, कीर्तनाला जागे राहा. बाबा यायच्या अगोदर कीर्तनाला येत जावा, पुढे बसत जावा, हे भानुदास महाराज सांगत होते. महाराजांचं लक्ष गेलं. आला का कुर्मादास? हो बाबा आलो. कुणाबरोबर आलास? आई बरोबर आलो. कशाला आईला त्रास दिलास? कुर्मादास आता घरी कसा जाशील? नाही बाबा, आता मला घरी नाही जायचं. आमचं आजचं शेवटचं कीर्तन आहे कुर्मादास. उद्या काला करून निघणार आहोत आम्ही पंढरीला. उद्या काल्याचं कीर्तन आहे. हो, काल्याचं कीर्तन आहे. काला झाला की आम्ही सगळे पंढरीला जाणार. महाराज मी येऊ का पंढरीला? कीर्तनाला यायला आईच्या पाटकोळी यावं लागतं तुला. तुला कोण नेईल रे पंढरीला एवढं लांब? महाराज तुम्ही फक्त हो म्हणा, मी तुम्ही मनापासून हो म्हणा, मी येतो. का नाही पंढरीला येणार? तुम्ही हो म्हणा महाराज. महाराज विनोदाने म्हणाले, हो ये बाबा.
वारकरी झोपलेले पाहिले आणि हे उठले. गोदावरीचं स्नान केलं. फरफटत फरफटत लोटांगण घालत पंढरीचा रस्ता धरला. तांबडं फुटलं. लोक उठू लागले. जाणाऱ्यास येणाऱ्यास विचारू लागला, अहो महाराज, पंढरीचा रस्ता कोणता हो? पुढे जा. मग पुढं विचारत सकाळ दहा वाजेपर्यंत त्यानं बीड गाठलं. वेशीवर हनुमंताच्या मंदिरात गेला. मोठ्यानं ओरडू लागला, ऐका हो ऐका, भानुदास महाराजांची दिंडी पंढरीच्या वाटेवर आहे हो. कोणी कालवण आणावे, कोणी भाकरी आणाव्या. भानुदास महाराजांची दिंडी आली. तोपर्यंत खाण्यापिण्याची सोय केली. बिना हातापायाचा कुर्मादासाला भानुदास महाराजांनी विचारलं, कुर्मादासा कसा आलास रे? तुमच्या हो ने मला आणलं. भानुदास महाराजांनी सगळ्यांना भाजी भाकरीचे भोजन देऊन दुपारी प्रवचन झालं, हरिपाठ झाला, कीर्तन झालं. महाराज म्हणाले, उद्याचा आपला मुक्काम मांजरसुबा. रात्री वारकरी झोपले की कुर्मादास निघाला. खर खरकटत खरकटत मांजरबुवा गाठलं. तिथंही भोजनाची व्यवस्था केली. एक मुक्काम मागं पडू लागला. येरमाळा बारसी असं करत करत बारसीच्या पुढे लहुळ एक गाव आहे. कुर्डुवाडीच्या पुढे जे गाव, त्या लहुळ गावात कारा दिला. दिंडी मागून आली. महाराजांचं प्रवचन झालं. भानुदासाजवळ महाराज आले. कुर्मादासा, आता एकच मुक्काम राहिला. नाही महाराज, नाही येऊ शकणार आता मी. इतक्या लांब आला आणि एक मुक्कामासाठी येणार नाही म्हणतो? नाही महाराज. का? पालता होता तो उताना झाला. सगळं पोट सोलून निघालं. प्रचंड जखमा झालेल्या, रक्त वाहत होतं. जखमात खडे रुतले होते. कुर्मादास थकून गेला होता. बोलण्याचं त्राण राहिलं नव्हतं. निघाल्यापासून पोटात अन्न नाही. सगळ्यांसाठी अन्न गोळा केलं, पण स्वतःच्या पोटात अन्नाचा कण नाही. का? मलमूत्र कोण धुईल माझं? घरी आई धुत होती, इथं कोण धुईल? म्हणून अन्नपाणी सोडलं त्यानं. भानुदासाचे डोळे पाण्याने डबडबले. कुर्मादास, काय केलं हे? महाराज, घरी राहून काय केलं असतं? निदान पंढरीच्या वाटेवर आलो तरी. आपण एकच करा, उद्या पंढरपूरला गेल्यावर पांडुरंगाला दोनदा नमस्कार करा. सांगा पांडुरंगाला, तुझ्या पायाजवळ यायला कुर्मादासाचं पुण्य कमी पडलं. या जन्मात नाही पाहता आलं चरण. पांडुरंगाला एवढा निरोप सांगा. भानुदासाचे पाय जड झाले. तसेच पंढरीला आले. चंद्रभागेचं स्नान केलं. पांडुरंगाच्या दर्शनाकरता बारीला उभं राहिले. भानुदासांनी पांडुरंगाकडे पाहिलं. पांडुरंगाने भानुदासाकडे पाहिलं. अंतकरणातलं चिंतन तिथंपर्यंत पोचलं. पांडुरंग रुक्मिणी मातेला म्हणाले, लक्ष राहू दे वारीवर, लहुळला जाऊन येतो. पांडुरंगाने गरुडाला आज्ञा केली. पांडुरंग कुर्मादासाजवळ आले. त्यांचं शिरकमल आपल्या मांडीवर घेतलं. कुर्मादासाला शुद्ध आली. त्याने वर पाहिलं तर भगवंताचं रूप दिसलं त्याला. स्वतः भगवंत त्याच्या भेटीसाठी आले होते. कुर्मादास, आलो मी तुझ्यासाठी. भगवंता, माझ्यासाठी इथंपर्यंत आलात, माझ्यासाठी हीच पंढरी. काळजी करू नको कुर्मादास, काय हवंय तुला माग. कुर्मादास म्हणतो, मला काही नको, द्यायचंच असेल तर जन्मोजन्मी माझे सद्गुरू मला लाभो, बाकी काही नको. आणि पांडुरंगाच्या मांडीवर कुर्मादासाने शांत डोळे मिटले. अशी ही सातशे वर्षापूर्वी घडलेली संतकथा आजही आपल्या मार्गदर्शक ठरते आणि मोठा संदेश देते. हतबल होऊ नका. भक्तीच्या मार्गाने, उपासनेच्या जोरावर प्रतु प्रतिकूल परिस्थितीवर मनुष्य जन्मच सार्थक करून घेता येतो. माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. जय हरी विठू माऊली.